शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा विश्वासू कृषि डॉक्टर नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देण्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, स्क्रीनवरती जसं तुम्हाला दिसत आहे, आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा कोथिंबीर पिकावरती असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे कोथिंबीर पिकाचं फवारणी शेड्यूल काय आहे. बघा, कोथिंबीर पिकामध्ये किती आणि कोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये प्रोडक्ट किती घ्यायचे आहेत, कसं तुम्हाला मिक्स करायचं आहे, किती प्रमाण घ्यायचं आहे आणि कुठल्या वेळी फवारणी घ्यायची आहेत, हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचा विषय असणार आहे. याच्या व्यतिरिक्त कोणतीही फवारणी आपल्याला कोथिंबीर पिकामध्ये घ्यायची नाही. विनाकारण शेतकरी, एकतर शेतकरी काहीच फवारणी घेत नाहीत, काही काही शेतकरी एकच फवारणी घेतात, काही काही शेतकऱ्यांनी सात सात फवारणी घेतलेल्या आहेत. तर नेमकं किती फवारणी घ्यायच्या हे नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक सूचना, उन्हाळी कोथिंबीरीचं शेड्यूल आपलं लाईव्ह झालेलं आहे. लागवड ते काढणी संपूर्ण माहिती आहे मित्रांनो, अतिशय सुंदर माहिती आहे. अशी संकलित माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. किंमत एकदम वाजवी एकशे एकोणतीस रुपये आहे. लागवड ते काढणी हे सर्व मुद्दे तुम्हाला मिळणार आहेत मराठीमध्ये, चार्टमध्ये, अगदी सोप्या भाषेमध्ये. शेड्यूल कसं खरेदी करायचं, आय बटनावरती क्लिक करा, तिथून तुम्ही खरेदी करू शकता किंवा खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देखील लिंकची लिंक दिलेली आहे. लिंकवरती क्लिक करा, तुमचं नाव, तुमचा व्हॉट्सअप नंबर, तुमचा मेल I D टाका, एकशे एकोणतीस रुपयांचं पेमेंट पूर्ण करा. पुढच्या एक सेकंदामध्ये एक सेकंदामध्ये याचं शेड्यूल तुम्हाला मिळणार आहे. कसं? कारण हे ऑटोमायझेशन केलेलं आहे. पेमेंट कॅप्चर झालं की लगेच तुम्हाला त्या ठिकाणी शेड्यूल मिळणार आहे. त्यामुळं अगोदर आपण काय करायचो, मॅन्युअली करायचो, दहा पंधरा मिनिटं जायचे तुमचं, प्रत्येकाला प्रत्येकाचं सेपरेट शेड्यूल पाठवायचं. परंतु आता डायरेक्ट ऑटोमायझेशन आहे, तुम्हाला एक सेकंदाच्या आत शेड्यूल मिळणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आणि डायरेक्ट आपल्या मुख्य विषयावरती येऊया. कोथिंबीर पिकाचं फवारणीचं शेड्यूल बघा. तीनच फवारण्या मी रिकमेंड करतो. पहिली फवारणी तणनाशकाची, ती धरून या तीन म्हणजे चारच फवारण्या, त्याच्या पलीकडे नाही. पहिली फवारणी करायची आहे पेरणीनंतर अठरा ते वीस दिवसानंतर. त्याच्यामध्ये आपल्याला एकोणीस एकोणीस पाच ग्रॅम, साप दोन ग्रॅम, कॉन्फिडोर कीटकनाशक अर्धा मिली आणि बायोविटा एक्स दोन मिली, चारही घटक एक लिटर पाण्यामध्ये मिसळून जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी तयार करायचं आहे. कोणाला पाच पंप लागतात, कोणाला सहा पंप लागतात, कोणाला चार पंप लागतात. आपल्याला किती पाणी पाहिजे, आपल्याकडे किती क्षेत्र आहे त्याच्यानुसार ठरवा आणि आपल्या पिकावरती फवारणी करा. उन्हाळ्यामध्ये स्टिकर नाही वापरलं तरी चालेल. समजा पाण्याचा पीएच खराब असेल तर फक्त पाणी घेतल्या घेतल्या पीएच बॅलन्सर टाका, दोन मिनिटं चांगलं ढवळा, मग एक एक गोष्ट टाका, मग ढवळत राहा आणि सगळं द्रावण तयार झाल्यानंतर फवारणीसाठी वापरा.
दुसरी फवारणी घ्यायची आहे पेरणीनंतर तेवीस ते पंचवीस दिवसानंतर. याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो पाच ग्रॅम, रोको दोन ग्रॅम, कराटे एक मिली आणि इसाबियोन दोन मिली, चार घटक सांगितल्याप्रमाणे आवश्यक पाण्यामध्ये मिक्स करायचे आहेत. हे प्रमाण सगळं जे प्रमाण सांगतोय ते एक एक लिटरचं आहे बरं का. आता एक लिटर का सांगतो, बरेच शेतकरी म्हणतात एक एकराचं सांगा, एका पंपाचं सांगा. बघा, प्रत्येकाचं क्षेत्र वेगवेगळं आहे. कोथिंबीर खूप कमी शेतकरी मोठ्या चार पाच एकरावरती करतात, दहा गुंठ पाच गुंठावरती केली जाते, म्हणून आपण एक लिटरचं प्रमाण दिलेलं आहे. ही झाली दुसरी फवारणी. आणि तिसरी फवारणी पेरणीनंतर मित्रांनो तीस ते बत्तीस दिवसानंतर याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस पाच ग्रॅम, निटिओ अर्धा ग्रॅम, हमला पाचशे पन्नास एक मिली आणि होशी ज्याच्यामध्ये जिब्रेलिक ऍसिड शून्य पूर्णांक शून्य शून्य एक टक्का आहे ते आपल्याला दोन मिली घ्यायचं आहे. चारही घटक एक लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या पिकावरती फवारण्यासाठी वापरायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही घेऊ नका. फक्त वारंवार सांगतो मी तुम्हाला, पाण्याचा पीएच ठीक नसेल तर पीएच बॅलन्सर वापरा. फवारणी जमिनीत ओल असताना सायंकाळी फवारणी करा. शेतकरी एकतर सकाळी मग नऊच्या आत करा किंवा सायंकाळी पाचच्या नंतर फवारणी चालू करा, कारण उन्हाळ्यामध्ये अजिबात फवारणी त्या ठिकाणी करणं आपल्याला टाळायचं आहे भर उन्हामध्ये, आणि कोरड्यामध्ये तर अजिबात फवारणी करायची नाही. स्क्रीनचा तुम्ही फोटो काढून घेऊ शकता. ठीक आहे, एवढाच विषय होता. माहिती व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि शेड्यूल हवा असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा डायरेक्ट तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरती क्लिक करून जरी खरेदी केलं तरी चालेल. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.